पुण्यात बंजारा समाजाची हजारोंच्या संख्येनं पदयात्रा काढून जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. बंजारा समाजाच्या वतीनं समाजाच्या विविध मागण्यांसाठी पदयात्रा काढून आंदोलन करण्यात आले. शिवाजीनगर येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही पदयात्रा काढण्यात आली होती. या पदयात्रेत बंजारा समाजातील नागरिक, पदाधिकारी आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले होते. समाजाच्या विविध मागण्यांसाठी ही पदयात्रा आयोजित करण्यात आली होती. जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचल्यावर पदयात्रेतील प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलंय. शासनानं बंजारा समाजाच्या प्रश्नांकडे गांभीर्यानं लक्ष देऊन प्रश्न सोडवावे आणि केलेल्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात, असं या निवेदनात म्हटलंय. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
की स्वातंत्र्यापासून चालू आहे. अनेक केसेस आमच्या कोर्टापुढे पेंडिंग आहेत, सुप्रीम कोर्टापुढे. जसं काही रिझर्वेशन गव्हर्नमेंटने न दिल्यामुळे ते पेंडिंग आहेत, तारखा मिळत नाही त्याच्यामुळे पेंडिंग आहेत. तर गव्हर्नमेंटने जो गॅजेट लावला आहे हैदराबादचा फक्त मराठा समाजाला, तोच गॅजेट इतर बंजारा समाजाला लागू पडल्याने आमचा प्रश्न सुटतोय. त्यामुळे गव्हर्नमेंटने ते करायला पाहिजे सहजपणे. एका जातीला न्याय द्यायचा आणि दुसऱ्या जातीला न लावून अन्याय करायचा हे गव्हर्नमेंटचं चुकीचं आहे, असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यासाठीच आम्ही हा मोर्चा काढला आणि सर, कलेक्टर साहेबांनी सांगितले की तुमचा प्रस्ताव आम्ही पुढे पाठवतो आणि सरकार त्याच्यावर विचार करेल.
पुढचं पाऊल काय असेल?
आंदोलनाची पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका आता सर्व मिळून आम्ही ठरवणार की आता जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी सगळीकडे आंदोलन चालू आहे. आता सरकारला आम्ही वेळ दिलेला आहे, पुढच्या अधिवेशनापर्यंत ते काय निर्णय घेत आहेत ते आम्हाला कळेल. आणि कालच फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही सरकारशी चर्चा करण्यासाठी बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाला बोलू, तर त्या शिष्टमंडळावर चर्चा होऊन सरकार काय भूमिका घेत आहे यानंतर आम्ही आंदोलनाची दिशा ठरवू.
आरक्षण मुख्य मागण्या काय आहे तुमच्या?
आमची मुख्य मागणी एकच आहे की संपूर्ण बंजारा समाज जो महाराष्ट्रामध्ये आहे त्यांना STमध्ये घेण्यात यावं आणि प्रत्येक स्टेटमध्ये, दुसऱ्या राज्यांमध्ये पण जो वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहे, एका जातीला एकच न्याय अशा पद्धतीने एकच कॅटेगरी सगळीकडे करण्यात यावी की अखिल भारतातला बंजारा समाज हा STमध्ये घेण्यात यावा, ही आमची मागणी आहे.
धन्यवाद.
जय सेवालाल. आज आम्ही हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतरनं महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची एक ठिणगी पेटली. जे गेल्या कित्येक वर्षापासून जे ST आरक्षणाचा प्रश्न आमचा प्रलंबित होता, त्या गॅजेटमध्ये पहिल्या पानावर आमची नोंद निघाली, ते पण 1,36,000 त्या काळाची. म्हणून बंजारा समाज हा पेटून उठला आणि ते विदर्भातनं, मराठवाड्यातनं, खानदेशातनं ती ठिणगी आज पुण्यापर्यंत आलेली आहे. आणि आज पुण्याचा बांधव, माझा तेलंगणाचा बांधव, माझा आंध्राचा बांधव, माझा विदर्भाचा बांधव सगळे इथं काम करायला कष्टकरी समाज आहे जो इथं जमला आणि समाजाच्या एका आव्हानावर हा मोर्चा हातात घेऊन आज हजारो क्राऊड आम्ही नाईक साहेबांच्या पुतळ्यापासून इथपर्यंत आलो. चांगल्या पद्धतीने आमचा मोर्चा झाला. आम्ही आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचाव्या म्हणून एक ड्राफ्ट करून चांगल्या पद्धतीने आम्ही शासनाकडे त्या मागण्या दिल्या. कलेक्टर साहेबांना ते निवेदन आज दिलेलं आहे.
काय म्हणले साहेब तुम्ही त्याबद्दल?
आमचे लिगल ॲडवायझर पवार साहेब आणि ॲडव्होकेट रमेश राठोड साहेब यांनी सगळं व्यवस्थित जे ड्राफ्टिंग केलं होतं ते साहेबांना अगदी साहेबांनी ऐकून घेतलं. 15-20 मिनिटं त्याच्यावर प्रॉपर चर्चा झाली आणि त्यांना सगळ्या गॅजेट पासून आयोगांचे कसे कसे आलं हे सगळं त्यांना समजून सांगितलं.
पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
हे बघा की आमचा समाज तुम्ही आज बघितला असाल, तुम्ही ते सूट पण केले असाल, अजूनही समाजाचा मोठ्या लेवलला आवाज येतोय. हे आग लागलेली आहे एक, ह्याच्यावर झापटं मारून चालणार नाहीये. एक तरी अवकाळी पाऊस झाला पाहिजे. आम्हाला मराठासारखं काहीतरी लागू करा, कारण तुम्ही एकाला एक आणि एकाला एक करू शकत नाही. अन्यथा आम्ही मुंबई तर आम्ही येऊच, पण आम्ही असे डोंगरा दर्यात राहणारा समाज आहे. आम्ही जे करू ते अजून विचार पण गव्हर्नमेंटला कळणार नाही, त्याचे विचार पण गव्हर्नमेंट करू शकत नाही.
आपण गव्हर्नमेंटला काय चेतावणी देणार?
मी एकटं बोलणं योग्य नाही, आमचे पवार साहेब काही गोष्टी त्याच्यावर बोलतील.
जिल्ह्याच्याकडनं आलेला आहे. ते प्रत्येक कानाकोपऱ्यात हा राहणारा समाज आहे आणि आज पण भटकंती करत आहे, तेव्हा देखील भटकंती करत होता. आता देश स्वातंत्र्य होऊन सुद्धा 78 वर्ष पूर्ण झाले आणि प्रजासत्ताक होऊन देखील 75 वर्ष पूर्ण झाले देखील आमच्या समाजाची आज पण भटकंतीच थांबलेली नाहीये. जर भटकंती थांबवायचं असेल आणि तुमच्या बरोबर पण आम्हाला यायचं असेल तर एसटीचं आरक्षण द्यायला पाहिजे. ह्याच मागणीसाठी आम्ही सगळ्यांनी इथं आणलेला आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं, जर हैदराबादचं गॅजेट वापर करून जर एखाद्या समाजाला आरक्षण देता येत असतील, मग हैदराबाद आणि निजामशाहीचं गॅजेटच वापर करा आणि आम्हाला देऊन टाका एसटीचं आरक्षण, कारण का आम्ही त्याच्यामध्ये ऑलरेडी आदिवासी, डिप्रेड क्लास आणि बॅकवर्ड क्लास असं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं, राज्यघटनेनंतर ना सुद्धा एसटी मध्ये कोण कोण आहे शिफारस द्यायला पाठवलं होतं. महाराष्ट्रामधले काही जिल्ह्यामधले सुद्धा आमचा समाज हा एसटी मध्ये होताच आणि आज पण आहेच. आता विदर्भाकडे गेलं तर काही जिल्ह्यामधले सुद्धा आमच्या बंजारा समाज हा एसटी मध्येच आहे आणि एसटीचा आमचा आरक्षण आमचा हक्काचा आहे आणि तो संविधानिक हक्क आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे. तर एसटीचं आरक्षण आम्हाला जर मिळालं तर आमच्या आम्हाला त्या शिक्षणात प्रगती होईल. शिक्षणात प्रगती झाली तर आमच्या नोकरीत प्रतिनिधित्व वाढेल. नोकरीत प्रतिनिधित्व झालं तर आर्थिक सुधारणा होईल आणि आर्थिक सुधारणा झालं तर तुमच्या आमच्या आमच्या समाजाचा आत्मसन्मान वाढेल. जर आमचा आत्मसन्मान वाढला तर ऑटोमॅटिक आम्ही तुमच्या बरोबरीने येऊ. जर समाज बरोबर बरोबर घेऊन जायचं असेल तर त्याला त्याच्याप्रमाणे आरक्षण द्यावं लागतो, हे राज्यघटना सांगते. 300
तुमची ही मागणी योग्य आहे का ते सांगा.
याचं ॲडव्होकेट म्हणून 100% माझं मागणी योग्य आहे, कारण का ह्याचा प्रोसेस आहे. प्रोसेस राज्य शासनाने प्रस्ताव हा आरजीआयकडे पाठवावा लागतो. आरजीआयचा प्रस्ताव हा NCST कडे, नॅशनल सेंट्रल स्टेट ट्रिब्युनल ह्याच्याकडे पाठवावा लागतो. दोघांचा प्रस्ताव घेऊन संसदेत पारित होतं आणि लोकसभा आणि राज्यसभेमध्ये, आणि लोकसभेमध्ये पारित झालं तर ते राष्ट्रपतीच्या मंजुरीसाठी जातं आणि राष्ट्रपती मंजूर केलं तर ते गव्हर्नमेंट गॅजेट काढतं की ह्या सदर समाजाला एसटी मध्ये आरक्षण मिळायला पाहिजे. एवढंच नाही तर सन 1965 ला भारत सरकारने डायरेक्ट डिरेक्शन दिलं होतं की बा जो समाज हे 5 क्रायटेरिया फॉलो करेल किंवा फुलफिल करेल त्या समाजाला एसटी मध्ये आरक्षण मिळायला पाहिजे. आता 5 क्रायटेरिया कुठलं होतं? पहिला आहे भौगोलिक वेगळेपण, दुसरा आहे सांस्कृतिक, तिसरा आहे की लो लिटरेसी आणि चौथा आहे की बाबा आर्थिक सुधारणा झाली नसेल आणि पाचवा आहे की हा समाज समाजापासून थोडासा वेगळा राहतो, म्हणजे समाज तो अजून मिक्सअप झालेला नाहीये. असे त्याचे 5 क्रायटेरिया होत्या. ते 5 क्रायटेरिया आम्ही फुलफिल करतो म्हणून आम्हाला एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे.
पाहायला गेलं तर आता मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसवर इथं रोष व्यक्त करण्यात येत आहे, नेमकं काय कारण आहे?
आता रोष व्यक्त करायला जर कोणीतरी एखादा मागणं मागलं, त्याला वाटलं की ह्याला देऊन टाकायचं, त्याला देतो, मग आमच्यासारख्या लोकांचं काय? जो खरंच राज्य घटनेने आर्टिकल 14, 15 आणि 16 जर त्याला विचार करायचा असेल, आर्टिकल जर 21 विचार करायचा असेल आणि स्पेसिफिक इक्वल टू बिफोर लॉ आणि इक्वल प्रोटेक्शनला within the territory of India ह्याचा जर त्याला विचार करायचा तर directive principle of the state policy आहे. त्या स्टेट पॉलिसीनुसार त्यांनी आमच्या समाजाला जे काही स्टेटचे आदिवासी सारखे फॅसिलिटी होत्या 1965च्या अगोदर ते आम्हाला देण्यात यावं. आमचं तर तो नैतिक अधिकार आहे.
ज्याप्रमाणे मराठा समाज एकवटला होता, त्यानंतर त्यांच्या मागण्या अनेक वर्षाच्या लढ्यानंतर मान्य झाल्या. आताच आपण मागणीला सुरुवात केली आहे, आपला समाज आता एकवटला आहे. नेमका अजून किती काळ जाईल या सर्व गोष्टीला?
सर, आमची इच्छा आहे बघा, जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलं 8 दिवसात नाही 2 दिवसात त्यांनी गॅजेट काढलं, हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, या सगळ्या आपल्यासारख्या सुज्ञ लोकांना माहिती आहे. मग मला सांगा, तुम्ही हैदराबाद गॅजेटचा वापर करून जर मराठा समाजाला आरक्षण देत असाल, मग आमचं पण हैदराबाद गॅजेटचा वापर करून तुम्ही आमच्या समाजाला एसटी मध्ये आरक्षण द्या ना, प्रॉब्लेम काय? आणि एसटी मध्ये आरक्षण तुम्ही त्यांना प्रस्ताव पाठवा ना आणि तुम्हाला एसटी सारख्या मला सुविधा द्या ना. राज्यात देत होते ना पहिला, तशी आदिवासी सुविधा द्या, एवढीच अपेक्षा आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.